नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे झोपेचे अठरा नियम पाहणार आहोत. एक, सुनसान ओसाड घरात, तुटलेल्या घरात आणि निर्जन घरात एकटे झोपू नये. दोन, देवाचे मंदिर, स्मशानभूमी येथे झोपू नये. मनुस्मृती. तीन, झोपलेल्या व्यक्तीला अचानक उठवू नये. विष्णुस्मृती. चार, विद्यार्थी, नोकरदार, द्वारपाल जर बराच वेळ झोपलेले असतील तर त्यांना जागे केले पाहिजे. चाणक्य नीती. पाच, निरोगी शरीर हवे असेल तर ब्रह्ममुहूर्त म्हणजेच पहाटे तीन वाजून चाळीस मिनिटं ते चार वाजून अठ्ठावीस मिनिटाच्या दरम्यान उठले पाहिजे. देवी भागवत. नंबर सहा, पूर्णपणे अंधार करून खोलीत झोपू नये. पद्मपुराण. नंबर सात, ओले पाय करून झोपू नये. कोरडे पाय करून झोपल्यास लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळतो. अत्रिस्मृती. आठ, तुटलेल्या खाटेवर तसेच उष्ट्या तोंडाने झोपू नये. महाभारत. नऊ, नग्न झोपू नये. धर्मसूत्र. दहा, पूर्वेकडे डोके करून झोपल्यास विद्या प्राप्त होते व शिक्षणात प्रगती होते. अकरा, पश्चिमेकडे डोके करून झोपल्यास तीव्र चिंता निर्माण होते. बारा, उत्तरेकडे डोके करून झोपल्यास तोटा होतो, सतत मृत्यूभय असते. तेरा, दक्षिणेकडे डोके करून झोपल्यास संपत्ती आणि आयुष्य वाढते. चौदा, दिवसा कधीही झोपू नका, कारण ज्येष्ठ महिन्यात दुपारी एक तास अठ्ठेचाळीस मिनिटं झोपू शकता. दिवसा झोपल्याने आजार उद्भवतात व आयुष्य कमी होते. पंधरा, सूर्यास्ताच्या वेळी झोपलेला माणूस गरीब व असहाय्य होतो. सोळा, सूर्यास्ताच्या तीन तासानंतर झोपले पाहिजे. सतरा, हृदयावर हात ठेवून व पाय ठेवून झोपू नये. पलंगावर बसून खाणे पिणे हे देखील अशुभ आहे. या अठरा नियमांचे पालन आणि अनुसरण केल्यामुळे कीर्ती वाढते आणि निरोगी दीर्घायुष्य लाभते. तर हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.